हाय, हॅलो, नमस्कार. मी जया स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका मराठी ब्लॉग चॅनलवरती आणि तुम्हा सर्वांना गुड इव्हिनिंग. तर बघा, आज आम्हाला तळी उचलायची होती खंडोबाची. तर ज्यांना ज्यांना खंडोबा असतो त्यांच्या घरी हे 3 दिवस तळी उचलतात. आणि इकडं बघा, मी खारी खोबरं काढत होते, मिक्सरमधूनच घरीच काढलेलं आहे.
उंडा पण मळून झालेला आहे.
आणि पीठ पण मळून झालेलं आहे. आणि निवदासाठी लागते बाजरीच्या पिठाचे छोटे छोटे निवद.
आणि हे बाजरीचं पीठ निवदासाठी त्याचे छोटे छोटे नैवेद्य टाकावं लागतात.
तर वांगेसुद्धा चिरून कढईमध्ये उकडण्यासाठी टाकले होते तेल टाकून. कांद्याची पात पण चिरून घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर, कांद्याची पात, लसूण, वांगे असं कढईत उकडून घेतले की ते आणि पटकन नरम होतात आणि चुलीवर भाजले तर त्याच्यापेक्षा पण चांगलं लागतं ते भरीत खाण्यासाठी. सहसा आम्ही चुलीवरच स्वयंपाक करत असतो आणि चुलीत आहार पडला की मग दोडका, वांगे असं भाजून घेतो, तसंच ते भरीत करून खातात दोडक्याचं पण आणि वांग्याचं पण. तर एकीकडे स्वयंपाक चालू होता आणि एकीकडं मी मिक्सरमध्ये खारीक खोबरं काढून देत होते माझ्या बहिणीसाठी. आमच्या ताई आलेल्या आहेत, तर ती पण तिकडंच राहते पुण्याला, तर त्यांच्यासोबत तिला द्यायचं होतं बारीक करून. हे बघा, भरीत पण चालू आहे आणि ते काढता काढता मध्येच मिक्सरची फिरकी निघून गेली, मग त्यांनी ती बसून दिली. बघा, पोळ्या एकीकडे पोळ्या चालल्या आणि वरण पण झालेलं आहे.
तुला सांगितलं होतं का? सांगितलं होतं का तुला? कोण पंगत केलती? कोणाची? कोण केलते रे? हटपा लवकर, घंटा 2 घंटे नाही केलं.
टाक सगळं. हा.
असली कमी कमी टाक, उरणार नाही.
नाही जेवायला.
त्या भातांची थांबा, देव घेऊ द्या मला आधी, देव राहिला ना तिकडे.
खंडोबा तिकडे रे, थांबा रे जरा, गडबड नाही.
भवानी आईचा उदो उदो.
झालंय.
ए, तू बसत खाली. धर. धर रे.
अरे ठेव रे ते.
ए, हे न्या ना.
ए.
ते नेत बी नाही खात बी नाही.
तर हे इकडे चालू होतं आणि एकीकडे आमचं किचन वाटासुद्धा आवरून झाला होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.